नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, आता थंडी चालू झाली आहे, म्हणजे थोडी थोडी थंडीची चाहूल सुरुवात झालेली आहे. तर लहान मुलं कसं भाकरी खात नाही, तर मस्त आपण आज आज असे खमंग मस्त असे थालीपीठ बनवणार आहोत. तर त्याचं पीठ कसं बनवायचं, तर मैत्रिणींनो इथे मी ज्वारी अर्धा किलो घेतलेली, बाजरी अर्धा किलो घेतलेली आहे, अर्धा किलो नाचणी घेतलेली आहे आणि अख्खे मूग घेतलेले आहे. आणि कडधान्यामध्ये तुम्हाला आवडतील ते कडधान्य तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. ज्वारी बाजरी ही टाकाच आणि नाचणी, कारण कसं ह्या भाकरी हे म्हणजे ह्या भाकरी मुलं खातच नाहीत, तर ह्या निमित्ताने त्यांच्या पोटामध्ये जाईल आणि थंडीमध्ये बाजरीची भाकरी खाल्ली गेली पाहिजे. तर मुलं खात नाही, तर खास ही मुलांसाठी ही रेसिपी आहे. तर सगळे कडधान्य आपल्याला कमी गॅसवर मस्त खमंग असे भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये धने, जिरे, ओवा आणि मेथी थोडी भाजून आणि आपल्याला दळून आणायचे आहेत. तर इथे मी पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण ठेचून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून टाकलेला आहे आणि त्यानंतर भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकायची. आता थंडीचे दिवस, ते कोथिंबीर पण बाजारामध्ये भरपूर यायला लागली. तुम्ही याच्यामध्ये मेथीची भाजी पण टाकू शकता. भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी. आणि आपण बघा आता पाणी टाकून, पाणी एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं, नाहीतर पातळ होणार तुमचं पीठ. तर इथे मी पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेत आहे. खूप पातळ नाही आणि घट्ट पण नाही, आपल्याला फक्त कपड्यावरती थापायचे आहेत. त्याप्रमाणे आपल्याला पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्यायचं. हिरवी मिरची ठेचून टाकायची, हिरवी मिरची आणि लसूण एकदम बारीक ठेचून घ्यायचा, त्याने एकदम मस्त अशी टेस्ट येते. तर आता थंडीचे दिवस आहेत मैत्रिणी, नक्की थालीपीठ म्हणजे पीठ खराब पण होत नाही किती पण दिवस ठेवलं तरी, कारण सगळे म्हणजे जे धान्य असतात ते आपण भाजून घेतो, त्याच्यामुळे पीठ खराब होत नाही. तर ह्या थंडीमध्ये नक्की तुम्ही दररोज मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता, मुलांच्या नाश्त्यासाठी, चटणीबरोबर, सॉसबरोबर मुलंही खाऊ शकतात आणि टिफिनला पण द्यायचे, खूप छान लागतात मैत्रिणी. एकदम खमंग असे तेलावरती आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी पीठ मिक्स करून घेत आहे. तर बघा इतपत आपल्याला पीठ ठेवायचं आहे. आता त्यानंतर मी याच्यामध्ये हळद टाकली नाही, हळद टाकून घेते आणि तीळ टाकायची मैत्रिणींनो. थंडीमध्ये तीळ ही खाल्ल्याच गेली पाहिजे आणि तिळाचा भरपूर असा थंडीमध्ये वापर करत जा. कोथिंबीर वड्या बनवल्या त्याच्यामध्ये तीळ टाका, आळूची वडी बनवली त्याच्यामध्ये भरपूर तीळ वापरा. तर त्या निमित्ताने आपण आपल्या पण पोटामध्ये जातं, आपण असं खात नाहीत तर मुलांच्या पण जाईल आणि आपण पण खाऊ, म्हणजे आपल्या पण पोटामध्ये जाईल. तर नक्की या थंडीमध्ये तिळाचा पण भरपूर वापर करा. आता आळूची पानं पण भरपूर बाजारामध्ये यायला लागलेली आहे. तर इथे बघा इतपत आपल्याला पातळ असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात? मध्ये मी यूट्यूब बंद केलेलं होतं, आता परत चालू केलेलं आहे मैत्रिणींनो. नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअर पण करायला विसरू नका. चॅनलला कोण नवीन मैत्रिणी असतील चॅनलला माझ्या प्लीज सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. तर इथे बघा हळद टाकायची विसर, मी हळद टाकून घेतली आणि तीळ टाकून घेते आणि परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ पण टाकून घ्यायचं आहे, कारण हिरवी मिरची लसूण ठेचलं ना त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं, म्हणून नंतर थोडं मीठ टाकलेलं आहे मी. तर इथे बघा मी ताट घेतलेलं आहे, तुमच्याकडे कोणतंही असेल ते ताट घ्या आणि ताटेला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. कपडा ओला करून घ्या, पूर्ण ओला करून घ्यायचा पाण्यामध्ये आणि त्याच्यावरती परत आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि एक साईडला मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हा माझा लोखंडाचा तवा आहे, कारण कसं लोखंडाच्या तवा म्हणजे तवा असतो ना, त्याच्यावर खमंग भाकरी, चपाती, थालीपीठ म्हणजे कोणतीही आपण जी वस्तू बनवतो ती मस्त अशी खमंग भाजली जातात लोखंडाच्या तव्यावरती. आणि लोखंडाच्याच तव्याचा वापर करा, कसं त्याच्यातून आपल्याला लोह पण मिळतो मैत्रिणींनो. तर इथे बघा असं थापून घ्यायचं आहे आपल्याला थालीपीठ आणि त्याला असे बोटाने थोडेसे होल पाडून घ्यायचे आहे. आता तव्यावरती आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडं तेल टाकून घेते तव्यावरती, म्हणजे चिटकणार नाहीत. आणि हा कॉटनचाच कपडा घ्यायचा मैत्रिणींनो आणि पूर्ण पाण्यामध्ये ओला करून घ्यायचा, नंतर परत वरून पाणी लावायचं आहे. तर इथे बघा मी मस्त असं थापून घेतलेलं आहे थालीपीठ. आता एक एक करून मस्त खमंग असे भाजून घेते मी. याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी पण बनवलेली आहे, किंवा मुलांना सॉसबरोबर पण छान लागतात, सॉसबरोबर पण आवडतात मुलांना. तर इथे माझा तवा गरम होतो आहे. आणि मैत्रिणी, तुम्हाला माझे व्हिडिओ कोणते, रेसिपीचे व्हिडिओ कोणते बघायला आवडतील नक्की मला कॉमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करायला प्लीज विसरू नका, व्हिडिओ पूर्ण बघत जा. तर इथे बघा असं टाकून घ्यायचं आहे, चटका बसू शकतो व्यवस्थित. आणि वरून आपल्याला टाकल्यानंतर परत कपड्याला वरतून पाणी लावायचं आहे, म्हणजे ते कपड्याला चिटकत नाही. आणि शक्यतो कपडा कॉटनचाच वापरायचा. तर इथे बघा मी तेल साईडने सोडून घेतलेलं आहे आणि झटपट भाजल्या पण जातात लगेच. तर इथे मी दुसरं पण थापून घेत आहे. मस्त कमी गॅसवर आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये मैत्रिणी तुम्हाला आवडतील ती कडधान्य तुम्ही टाकू शकता, डाळी टाकू शकता. गहू आपण चपाती नेहमीच खातो, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये गहू आणि चण्याची डाळ नाही टाकली.
कोणी कोणी याच्यामध्ये चण्याची डाळ, गहू पण, गव्हाचा पण वापर करतात, तांदळाचा वापर करतात. गहू, तांदूळ आणि डाळ आपण नेहमीच खातो, तर म्हणून मैत्रिणी याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी आणि हिरव्या मुगाचा वापर करा, डाळीचा वापर करू नका, हिरवे मूग टाका. तर खूप टेस्टी लागतात मैत्रिणींनो, ह्या थंडीमध्ये नक्की बनवून बघा तुम्ही. तर इथे मी आता कमी गॅसवर मस्त खमंग भाजून घेत आहे. आज मी टिफिनसाठी बनवलेले, भरपूर सारे बनवलेले. आणि मैत्रिणींनो, ही थालीपीठची रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटली नक्की एक कॉमेंट करून मला सांगा. तर याला फक्त भाजायला वेळ लागतो, आपल्याला कमी गॅसवर भाजायचं असतं, नाहीतर कच्चं लागतं ते. खमंग तेल टाकून मस्त भाजून घ्यायचे. आणि आपल्याला हे दोन जरी खाल्ले तर आपल्याला पूर्ण दिवस भूक लागत नाही. तर आता मी दुसरं पण टाकून घेत आहे, बघा कसं टाकते. आणि वरून पण आपल्याला पाणी लावून सावधगिरी, नाही तर चटका बसू शकतो. बघा असं व्यवस्थित खेचायचं आहे कपडा, पाणी वरतून पण पाणी लावायचं. आता तेल टाकून साईडने परत एकदा भाजून घेते. तर मैत्रिणी, व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्की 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 शेअर करा व्हिडिओला आणि लाईक करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी असतील चॅनलला माझ्या, प्लीज सबस्क्राईब पण करा. तर चला बाय मैत्रिणींनो.